ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवाभिषेक, पूजा अर्चा आणि तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. खूप मंडळीने आपल्याकडे मॅसेज करून सांगितलं होतं, कुणी फोनद्वारे सांगितलं होतं की आमची प्रार्थना करा ही या समस्येसाठी. तर काही त्यातील प्रमुख समजा सूचना आल्या होत्या, त्यातील मी काही मला आठवतं ते सांगतो मी तुम्हाला की काही मंडळींच्या कर्ज संदर्भातल्या होत्या की आम्ही कर्जाने खूप ग्रासलो आहोत, तर त्यासाठी प्रार्थना करा की जेणेकरून आमचं कर्ज फिटावं. तर त्यासाठी प्रार्थना करा. तर मंडळी, मी तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे, परंतु ऐका, तुम्ही कर्ज देव फेडत नसतो, लक्षात घ्या. तुम्हाला त्यासाठी काम करावं लागेल. जर कर्ज फेडण्यासाठी व्यत्यय होत असेल तर तो व्यत्यय देवाच्या शक्तीद्वारे दूर होईल. पण तुम्ही तुमचं कष्ट, काम, पैशाला पैसा लावणे, अनावश्यक खर्च टाळणे या गोष्टी जरूर करा आणि नक्कीच तुमचं कर्ज सुद्धा फिटेल. देवाचा आशीर्वाद आहे, प्रार्थनेतून देवाचा आशीर्वाद भेटतो. खूप मंडळींचं आता लग्नाच्या संदर्भात बी आलं होतं की लग्न मोडतो, जमत नाही अथवा पाहुणे येतात परत विचारत नाही, यासाठी सुद्धा आपल्याकडे सूचना आली होती, यासाठी प्रार्थना करा म्हणून. तुम्ही लग्न जमण्यासाठी काही गोष्टी असतात नियमानं, त्या तुम्ही व्यवस्थित करा. तुमच्यासाठी मी प्रार्थना करतोयच की तुमचं लग्न लवकरात लवकर या वर्षामध्ये व्हावं अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतोय. फक्त लेख लक्षात ठेवा की सर्व आपल्या मनासारखं सर्वच भेटेल याची गॅरंटी नसते. कुठेतरी अरेंजमेंट करा. मुलींनाही बोलतो आणि मुलांनाही बोलतो की सगळं काही सर्व परफेक्ट भेटतं असं नसतं. कुठेतरी एखादी अडचण असतं, कुणाचं पाहिजे तसं नसतं, पण तुम्ही समजूतदारपणा घेऊन कुठेतरी जरा व्यवस्थापन करा आणि लग्न करून टाका.
तर असो, त्यासाठी सुद्धा प्रार्थना केली तुमचं लग्न व्हावं म्हणून. काही समजा मंडळीचे संततीच्या बाबतीत आलेले होते सूचना की बरेच वर्ष झालं लग्न होऊन बाळ होत नाही. तर त्यासाठी सुद्धा ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली आहे की तुम्हाला लवकरात लवकर बाळ व्हावं आणि चांगलं, सुंदर, हुशार, सर्व व्यवस्थित तंदुरुस्त व्हावं अशी मी प्रार्थना करतो. काहीतरी प्रॉब्लेम असतील तुमचे तर मेडिसिनचे कुणाचे काही प्रॉब्लेम असेल ते अगोदर डॉक्टरी इलाजद्वारे करून घ्या. काही वेळेस तसे पण असतात छोटे छोटे प्रॉब्लेम, ते पण करून घ्या. आणि तुम्ही केलेल्या समजा इलाजावर ही आपला शंभो आशीर्वाद देईल आणि सर्व काही व्यवस्थित होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला <clears throat> अजून बऱ्याच गोष्टीसाठी आलेले तर प्रार्थना केलेलं आहेच मी. एक तर तुम्हाला हे सांगण्यासाठी मी व्हिडिओद्वारे सांगण्यासाठी एक मोजकं सांगालो आणि माझ्याकडून तुमच्यासाठी एक प्रार्थना केली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी व्हावं असं मी ओंकारेश्वर चरणी ही प्रार्थना केली आहे. काही मंडळींच्या व्यसनाच्या संदर्भात आल्या, त्या घरातील मंडळीने कुणी कुणाचे नवरा, कुणाचे भाऊ, कुणी काही आहेत ते व्यसन करतात, दारूचं व्यसन आहे त्यांना, त्यांचं व्यसन दूर व्हावं यासाठी प्रार्थना करा म्हणून आपल्याला सांगितलं, ते पण प्रार्थना आपण केलेली आहे. परंतु जे काय व्हिडिओ ऐकतेत त्यांच्यासाठी मी बोलतो की जर तुमच्या नात्यासंदर्भात म्हणजे नात्याच्या कोणी असेल, भाऊ नवरा कुणीकडे असेल आणि तो व्यसन करत असेल तर त्यांना एक वेळेस माझी एकदा भेट घालून द्या, माझ्याकडे मंदिराकडे या आणि तिथे मंदिरात बसून माझं मी चर्चा तर करूया आपण, पण मंदिरात बसून ओंकारेश्वर चरणी बोलूया, प्रार्थना करूया की हे व्यसन चाललंय ते दूर होण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात, ते करूया आपण. असं फोनवर ही वगैरे एवढ्या काही गोष्टी, पण ज्या माणसाला वाटतं की आपण व्यसन करू नये पण ते मन कंट्रोल होत नाही, अशा व्यक्तीनं जरूर अवश्य या. ओंकारेश्वर नक्कीच तुमचं व्यसन दूर करेल, तुम्हाला जी लागलेली घाण सवय ही व्यसनाची ही नक्कीच दूर होईल.
तर <clears throat> सगळ्यांसाठी मी प्रार्थना करतो परत एकदा, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या काय जी समस्या आहेत त्या दूर व्हाव्यात अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.